हाय हॅलो नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? मस्त ना? मस्तच राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. तर आरवच्या स्कूलमध्ये आली आरवला घ्यायला आणि आज हे नाही येत, हे गेलेत कामावर, त्यामुळं मग हे जर उंटरीत असले जवळ तर मग हे लगेच येतात घ्यायला, पण हे बाहेर गेलेत त्यामुळं आज मी आणि शेजारच्या ताई दोघी घ्यायला आलो आहे आरवला. आणि मी बाजूला थांबले होते व्हिडिओ करत आणि त्यांना सांगितलं होतं तुम्ही आरवला घ्या, आरव आज काय रिॲक्ट करतोय बघूया. पण आरवने त्यांना बघितलं आणि इकडे तिकडे बघत होता, मम्मी कुठे दिसतीये का म्हणून, का आज कसं काही काकी आली घ्यायला, आज मम्मी नाही आली घ्यायला, पप्पा नाही आले घ्यायला, असा प्रश्न त्याला पडला असेल. आणि तो स्माईल नाही केली त्याने, फक्त त्यांनी घेतलं की तो आला त्यांच्याकडे आणि इकडे तिकडेच बघतोय तो कुठे कोण दिसतंय म्हणून. पण आरवला सवयच नाही अजिबात आम्हाला सोडून राहायची, कधी कधी राहतो. आणि तो मला बघून खुश झाला आणि लगेच माझ्याकडे आला. मग आम्ही घरी आलो तिथून. नंतर आरवला येताना पाहिजे होतं आईस्क्रीम आणि एवढा बाहेर किती क्लायमेट खराब आहे, पाऊस पडतोय आणि ह्याचं लक्ष आईस्क्रीमकडे गेलं तर आईस्क्रीमच पाहिजे म्हणून हट्ट धरून तो रडत बसला होता आल्यावर. आणि त्याच्या पप्पांनी त्याला एवढी घाण सवय लावली, कारण स्कूलमध्ये जात नाही, मग आल्यावर तुला हे घ्यायचं, आल्यावर तुला ते घ्यायचं असं सांगून सांगून हे त्याला घ्यायला जायचे मध्ये पाच सहा दिवस, तर प्रत्येक वेळी येताना तो जे म्हणेल ते घरी घेऊन यायचं, असं झालं आहे. आणि दोन तीन दिवस मी जाते घ्यायला तर तो मला पण त्रास देतो, पण आता आईस्क्रीम तर मी देऊ शकत नाही ह्या वातावरणामध्ये, आणि त्याचे पप्पा असेल त्यांनी पण नसतं घेऊन दिलं, पण तो रडतोच, हट्टच करतो आणि लाडाचे परिणाम आहेत, बाकी काही नाही. तर हा रुसून बसला होता, मग त्याची कशी तरी समजूत काढली. पण आरवचा एकच नाद असतो की <clears throat> एखादी वस्तू पाहिजे म्हणजे पाहिजे, मग काही पण होऊ दे, ऐकायलाच तयार होत नाही. आपण किती पण गोड बोलून सांगू देत त्याला, पण तो ऐकतच नाही. जोपर्यंत त्याला ती गोष्ट मिळत नाही तोपर्यंत त्याचं ते सुरूच असतं, मला असंच पाहिजे, मला तसंच पाहिजे, मला हेच नाही घेतलं, मला तेच नाही घेतलं. त्यामुळं तो रुसूनच बसला होता आल्यापासून, कपडे घाल काढायला नको काय नको चाललं होतं त्याचं. आणि किती समजून सांगणार ना, आणि मारून तर काही ऐकत नाही, ओरडून पण ऐकत नाही, त्यामुळं गोड बोलून समजून सांगूनच मग त्याचे बाप्पा चार वाजता घरी आले आणि मग त्यांनी ते तरी पण आरव रुसून बसला होता. मग हे बोलले काय झाले त्याला, मग सांगितलं मी त्यांना, हा बोलला चला आपल्याला जायचं आहे बाहेर, पप्पा कुठंतरी घेऊन चला. मग आम्हाला ह्यांनी घेऊन गेले डीमार्टला. क्लायमेट बाहेरचं खराब होतं, आम्ही जातच नव्हतो, पण तरी हे म्हणले चल त्याचा मूड खराब आहे तर त्याला थोडं फिरवून आणू, म्हणून मग डीमार्टला गेलो. आणि डीमार्टला जास्त काही खरेदी केली नाही, फक्त आरवला खाण्यासाठी घेतलं सगळं, बाकी काहीच नाही. घरात फक्त साखर घेतली, बाकी आरवचंच खायचं घेतलं. आणि आरवला डीमार्टला गेलं की इथं खेळायचा एक पॉईंट आहे, तिथे त्याला खेळायला सोडावंच लागतं आणि अर्धा तास खेळायला शंभर रुपये घेतात चार्जेस. <clears throat> आणि आत बघा किती लहान मुलांचं खेळण्यासाठी, एवढं काय खेळण्यासाठी नाही आहे इथं.
छोट्या मुलांना छान आहे. आता आरव लहान होता, दोन वर्षाचा, तेव्हापासून त्याला आम्ही इथं आणतो आहे. त्यामुळे त्याला ते सवय झाली की डीमार्टला गेलं की इथंच जायचं. आता त्या ह्याला खेळण्यासारखं आहे तरीसुद्धा इथं भरपूर, पण ह्याच्यापेक्षा तो छोटा होता तेव्हा इथे यायचा, तेव्हा खूप खुश व्हायचा आणि खेळायचा पण बराच वेळ. आणि तेव्हा एक तासाला पन्नास रुपये होते, आता अर्ध्या तासाला शंभर रुपये झालेत, उलटे झाले आता. आरव इथे आल्याला इतका खुश झाला आणि तो खेळत बसला होता खूप वेळ. मग मी थोडंसं बाकीचं इकडं तिकडे, कारण मला पडदे घ्यायचे होते खिडकीला आणि दरवाजाला, म्हणून मग मी ह्यांना म्हटलं तुम्ही इथेच थांबा, मी पडदे घेऊन येते. सॉरी, घेऊन नाही, बघून येते म्हटलं, कारण आत्ता घ्यायचे नव्हते, फक्त बघून यायचे होते मला काय प्राईज आहेत आणि डिझाईन वगैरे सोबर एकदम असे शांत डिझाईन अशा प पद्धतीचे पडदे पाहिजे होते मला. त्यामुळे मग ते बघत बसले मी जाऊन. आणि उद्या दीपामावस्या आहे तर म्हटलं दिव्यांचं कलेक्शन जर वेगवेगळं असेल तर बघावं, म्हणून मग तिकडे पण गेले बघायला. आणि बघता बघता मला बाकीचं शूटिंग करायचं विसरूनच गेले. आणि ह्यांचं असं आहे की हे कधीच मोबाईल म्हणजे कॅमेरा पकडत नाहीत हातात आणि मला शूटिंग म्हणजे माझं शूटिंग कधी करतच नाही ते. त्यांनी मला परवानगी दिली, तुला काय शूटिंग करायचं आहे तू तू व्हिडिओ बनव, पण मला काय ते काम लावू नकोस, व्हिडिओ तुम्ही माझा व्हिडिओ करा वगैरे असलं काम काय तू मला लावू नकोस. त्यामुळे माझं मलाच बाहेर गेलं तरी माझं मला शूटिंग करावं लागतं, त्यामुळं व्हिडिओमध्ये मी कमी येते आणि <laughs> बाकीचे ते जास्त येतात. <clears throat> तर असो, आपल्याला परवानगी भेटली आहे ह्या प्लॅटफॉर्मवरती ऑनलाईन फेस दाखवून दाखवायला, आपले ब्लॉग वगैरे अपलोड करण्यासाठी, हेच खूप झालं, खूप झालं. म्हणजे त्यासाठी खरंच thank you आहे त्यांना की असं आहे, बऱ्याच ताई आहेत की त्यांना इच्छा आहे यूट्यूबवरती काम करायची, पण त्यांच्या घरच्यांची परवानगी नाही आहे त्यांचं की ऑनलाईन तुम्ही असं यूट्यूबला वगैरे चेहरा दाखवून तुम्ही काम करा किंवा बाकीचं पण काही असेल तर तुम्ही नकाच करू, असं नाहीच म्हणून असतं. पण त्यांनी मला परवानगी दिली की कर, तुला काय करायचं ते कर म्हणून, त्यासाठी खरंच thank you. तर इकडे आरव किती भारी खेळतो आहे. आरवचं चाललं होतं खेळायचं, एन्जॉय करून घ्यायचं चाललं होतं आरवचं, फक्त जेवढा एन्जॉय करता येईल. आणि त्याला माहिती आहे की टाईम संपला की पप्पा बोलतात चल घरी चल घरी, म्हणून आरव एवढ्या फास्ट सुरू खेळत होता. तर चाललं होतं खूप खेळायचं आणि इकडून तिकडून उड्या मारायच्या, आणि तिथे काही खाली गाद्या असल्यामुळं ते लागतच नव्हतं त्याला उड्या वगैरे मारलं तरी. तर तो खूप एन्जॉय करत होता. दिव्यांचं कलेक्शन मी बघून आले, पण एवढे काही दिवे नव्हते, जे लास्ट टाईम जे पहिले होते तेच होते डीमार्टला. आणि ह्या डीमार्टला भांड्यांचं कलेक्शन खूप कमी आहे, बाकीच्या गोष्टी बऱ्याच आहेत. तर एवढं काही नाही आम्ही खरेदी केलं, फक्त आरवला खेळण्यासाठीच घेऊन गेलो होतो आणि येताना आरवचं खायचं सामान फक्त घेऊन आलो. आणि काल मी माझ्या व्हिडिओमध्ये, सॉरी माझ्या व्हिडिओमध्ये नाही, मी ज्या ज्या ताईंचे व्हिडिओ बघते, ज्या ज्या ताईंना मी सबस्क्राईब केले त्यांना सगळ्यांना, जे नवीन यूट्यूबर आहेत, ज्या ताईंनी नवीन त्यांचं चॅनल ओपन केलेलं आहे आणि त्यांचे सबस्क्रायबर्स पाचशेच्या खाली आहेत, अशा ताईंना मी मॅसेज केला होता, कमेंट केली होती की मला तुमचा व्हॉट्सअप नंबर माझ्या मेल I डीवरती सेंड करा.
त्याचा आपल्याला फायदा होऊ शकतो. ते का कशासाठी ते मी असं ऑनलाईन व्हिडिओमध्ये नाही सांगू शकत, पण मी व्हॉट्सअप माझा व्हॉट्सअप नंबर जर तुम्ही मला दिला तर मी तुमच्याशी त्याविषयी बोलेन आणि आपलं चॅनल ग्रो करण्यासाठी खरंच हेल्प होईल. तर मला मी बऱ्याच ताईंना, मी दहा ते बारा ताईंना कमेंट केली आणि नंतर मी त्या सगळ्या कमेंट डिलीट पण करून टाकल्या. पण त्यातला मला फक्त एकाच ताईंचा व्हॉट्सअप नंबर आलेला आहे, त्यांना मी ग्रुपमध्ये ॲड केलेला आहे. तर बघू पुढे काय होईल होईल येतील अजून असेच ॲड होतील बऱ्याच ताई. पंधरा वीस जणींचा तरी ग्रुप करायचा आहे मला. जे छोटे यूट्यूबर्स सध्या ज्यांनी सुरू केलं आहे स्टार्ट आणि त्यांना पण यूट्यूबमध्ये पुढे जायचं आहे. दोनशे सबस्क्रायबरवरून हजार सबस्क्राईब करायचे आहेत आणि ज्यांना चारशे वॉच टाईमवरून चार हजार वॉच टाईम कंप्लीट करायचा आहे त्यांच्यासाठी ही अपॉर्च्युनिटी आहे. तर मी एक पाऊल पुढे टाकलेलं आहे, तर तुम्ही पण टाकावं अशी माझी इच्छा आहे. तर आमचं डीमार्टमधून घेऊन झालं सगळं आणि आम्ही चाललो बाहेर. आणि आरवला येतं तर परत दिसली सॉफ्टी. आरवचा दुपारचा चान्स चुकला, पण आत्ता आरवला पप्पासोबत होते म्हणून आईस्क्रीम खायला भेटलं. आरव खुश झाला आईस्क्रीम खायला भेटलं म्हणून. आणि त्याला माहिती आहे पप्पासोबत असले की जे मागल ते मिळतं. आणि तो मला घरात पण म्हणतो पप्पा लाड करतात पण तू लाड करत नाही. आणि मग हे आरवचं बघा, फक्त मी साखर घरात घेतली होती कारण साखर थोडी संपत आली होती, थोडीशीच होती घरात म्हणून. बाकी सगळं हे आरवचं सामान आहे खायचं. आरव आलेल्या पिशवीतून हे सगळं बसला होता बघत. आणि तो खोरी आल्यावरती खूप खुश झाला होता. खायला पण आणलं, खेळायला पण भेटलं, आईस्क्रीम पण खायला भेटलं, म्हणून सगळं मनासारखं झालं त्याच्या म्हणून. चला अजून एका नवीन व्हिडिओमध्ये उद्या भेटेन. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि हो, व्हिडिओला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला बाय बाय.